Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर ही कशाच्या जीवावर आलेली आहे? तर ते फक्त Rama Agrotechच्या जीवावर आलेली आहे.
2 महिन्यात फुल लोड केलेली आहे. फ्लॉवरिंगमध्ये असताना पूर्ण पाऊस, तरी पण बाग स्टँड आहे.
स्टँड झाले. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आप Rama Agrotechच्या ऑफिशियल चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. ही जी बाग बघतोय ह्याची थोडीशी पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो की गेल्या वर्षी पाठीमागच्या बहाराला हा सोलापूर लाल या व्हरायटीचा प्लॉट आहे. या बहाराला Rama Agrotechची गेल्या वर्षी संपूर्ण शेड्यूल Rama Agrotechचं वापरलं होतं आणि 400 झाडामध्ये 10 टन तब्बल ॲव्हरेज या ठिकाणी निघालं होतं आणि आपल्या शेतकरी बंधूंचं 10 टन माल निघून त्यांचे 6 ते 7 लाख रुपयाचं उत्पन्न त्यांना या बागेतून मिळालेलं होतं.
10 टन.
आणि
गेल्या वर्षी म्हणण्यापेक्षा आताच मेला, म्हणजे हां 20 मेला ह्याचं हार्वेस्टिंग केलं आणि 3 जूनला आपण याची पानगळ केली आणि 3 जूनला पानगळ करून आपण 2 महिन्यात हे बाग ह्या कंडिशनमध्ये आणलेले.
मेला म्हणजे गेल्या वर्षी हां पानगळ केलेली आहे, ह्या कंडिशनला आलेली आहे. तर ही कशाच्या जीवावर आलेली आहे? तर ते फक्त Rama Agrotechच्या जीवावर आलेली आहे. आणि हे खरं आहे का खोटं आहे हे आपण आपल्या या शेतकरी बंधूंकडून जाणून घेऊया.
कारण 15 दिवसात जर हा बाग लोड करायची असेल तर आपण समजा आता ह्याला पाठीमागच्या बहाराला पूर्ण आपण ह्याला Rama Agrotechचं शेड्यूल वापरलं होतं, त्याच्या मागच्या वर्षी आपण ह्याला वापरलं नव्हतं. मग पाठीमागच्या बहाराला आपण वापरून 10 टन माल काढून 6 ते 7 लाख रुपये केलं. लगेचच 10-15 दिवसातच आपण पानगळ करून हा ह्या स्टोरेजवर पुन्हा अजून Rama Agrotechचं शेड्यूल वापरून बाग आपण 2 महिन्यात फुल लोड केलेली आहे. म्हणजे मागचा बाल पूर्ण आपण organic केला तर ह्या बहाराला आपल्याला लगेच फरक जाणवत आहे की 2 महिन्यात बाग किती वातावरण खराब असेल तर लोड दिसते. म्हणजे आपण जर कंटिन्यू organic म्हणजे जर सोडत राहिलो तर निश्चितच त्याचा फायदा पुढच्या बहाराला आपल्याला 100% जाणवतो.
100% जाणवतो. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकतो की कशा प्रकारे या ठिकाणी हा माल सेटिंग या बागेवर झालेला दिसतो आपल्याला. फक्त 15 दिवसाचा रेस्ट पिरियड या बागेला मिळालेला आहे. आता हे खोटं वाटेल, महाराष्ट्रातल्या शेतकरी बंधूंना ही खोटं वाटेल गोष्ट, पण हे खरी गोष्ट आहे. आपण पाठीमाग जानेवारीमध्ये डिसेंबरमध्ये गेल्या वर्षी बहार धरला होता, त्याच्यानंतर लगेच ती बाग 20 मेला आपण हार्वेस्टिंग केली आणि 3 जूनला परत इथरेल मारून परत नवीन बहाराची या ठिकाणी सुरुवात केलेली आणि ही त्याची कंडिशन.
ह्याची आणि ह्याची शूटिंग आपण फेब्रुवारीमध्ये काढलेली होती.
आणि ती
त्या फेब्रुवारी Rama Agrotechच्या यूट्यूब चॅनलला ह्याची शूटिंग आपण लोड केलेली आहे. कारण फेब्रुवारीमध्ये आपण ही शूटिंग काढून मेमध्ये 20 मेपर्यंत आपण ह्याची हार्वेस्टिंग करून डायरेक्ट लगेच 3 जूनला आपण याची पानगळ करून ही बाग लोड केलेली आहे.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की शेतकरी मित्रांनो, जर आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये Rama Agrotechचं organic शेड्यूल जर आपण वापरलं तर आपल्याला 100% त्याचा रिझल्ट मिळू शकतो. हे या बागेत आल्यानंतर आम्ही खात्री देऊन तुम्हाला सांगू शकतो. तर आपण या बागेला गेल्या वर्षी म्हणजे पाठीमागच्या बहाराला काय वापरलं होतं, Rama Agrotechचं शेड्यूल वापरलं होतं, कसं उत्पन्न निघालं, त्याचं मालाची क्वालिटी काय होती आणि यावर्षी आपण हा बहार धरता असताना काय काय केलं, तर हे आपल्या शेतकरी बंधूंकडून आपण जाणून घेऊया.
सध्या काम चालू आहे त्यांचं ह्या बागेतच. नमस्कार दादा,
नमस्कार,
नमस्ते,
तुम्ही आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तुमची पहिल्यांदा नाव सांगा, तुमचं गाव सांगा आणि तुमची ओळख करून द्या.
माझं नाव दत्तात्रय महादेव नलवडे. मी हलदहिवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं,
आपण मागच्या बारची शूटिंग काढली होती, ते आपण फेब्रुवारीमध्ये काढलेली होती.
हा हा.
त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये बाग काय अवस्थेत होती?
त्यावेळेस पहिल्या वेळेस बी फुल लोड माल होता, म्हणजे 400 झाडामध्ये 10 टन माल गेला.
पण हां, त्याची हार्वेस्टिंग कधी केलं आपण?
10 मे मध्ये केली.
मे मध्ये केलं.
हा, मे एंडला संपलीच, म्हणजे 10 दिवस
आता ही बाग म्हणजे मे 2024 का मे 2023?
24ला.
24ला.
24ला
आणि हार्वेस्टिंग कधी केलं?
हा, हार्वेस्टिंग 2000 मे 2024ला केलं, जून मध्ये लगेच धरले.
नाही, मे 2024ला हार्वेस्टिंग केलं, लगेच धरला
म्हणजे लगेच 24ला लगेच, म्हणजे 5
हा, 10 दिवसाचा बी गॅप सापडला नाही तसा.
नाही.
नाही, मग 10 दिवसात तुम्ही हे तर मारलं.
बरं, ही खरं वाटेल का ह्या आताच्या बागेकडे बघून जर तुम्ही इथल्या
हा, 10 दिवसात नाही, खरं वाटणार नाही कोणाला.
कारण
आता शेतकरी बंधूंनो एक गोष्ट सांगा, आवर्जून तुम्हाला मेन्शन करतो की सांगोला हे महाराष्ट्रातलं डाळिंबातलं म्हणलं तर अग्रेसर गाव, अग्रेसर तालुका आणि माहेरघर म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही.
डाळिंब
बरं, तुमच्या म्हणजे तुम्ही कितव्या वर्षापासून तुम्ही डाळिंब बाग करताय, म्हणजे तुम्ही कधीपासून करताय?
मी 30-35 वर्ष झालं डाळिंब बाग.
बरं, 30-35 वर्ष
30-35 वर्षात एवढं फास्टमध्ये कधी उत्पादन काढलं का?
नाही एवढं फास्ट कधी नाही. नाही, रेस्ट द्यावी लागायची, खत डोस भरावा लागायचं त्याला, 3 महिन्याचा 2 महिन्या गॅप द्यावा लागायचा.
आता किती 25-30 पोती खत टाकला ह्याला?
शेणखत भरपूर टाकलाय, वरखत नाही.
पण आली का टाकाय असे 30-35 पोती टाकाय वेळ आली
वरकत
नाही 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 नाही
का? कारण एवढे लोड असं ह्याला बघितलं तर पण 10 दिवसात बाग लोड करायची म्हणलं.
नाही नाही. हे बायोसमृद्धी आणि ह्याच्यामुळं झाली हो.
Rama Agrotechचं बायोसमृद्धी.
रामा ॲग्रोचं.
Rama Agrotechचं शेड्यूल वापरल्यामुळं
हो, मग मागच्या भाराला तुम्ही
हा, Rama Agrotechचं शेड्यूल पूर्णपणे वापरल्यामुळे ही सगळं दिसतंय.
शेतकरी
पूर्ण शेड्यूल वापरलं होतं.
हा हा.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे की मागच्या भाराला पूर्ण शेड्यूल वापरून ह्या भाराला आपण सुरुवात केली आणि ह्या भाराला सुरुवात केल्यानंतर एवढा फास्ट रिझल्ट.
ह्या शेतकरी बंधूंनो, यातून एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल, जर आपण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलं तर जमिनीची सुपीकता टिकून राहते आणि तुम्हाला तुमच्या बागेला जरी ताण नाही बसला तरी त्याचा रिझल्ट हा तुम्हाला दुसऱ्या बहार धरताना चांगल्या प्रकारे येऊ शकतो. ह्याचं जिवंत उदाहरण या ठिकाणी आपण बघू शकतो.
आणि
आता यांच्यावर आता म्हणजे काही खोटं वाटेल, पण आपण आता सांगितलेलं आहे की 30 ते 35 वर्षापासून हे आपले शेतकरी बंधू आहेत, हे डाळिंब करतायत आणि त्यांचा 30-35 वर्षाचा अनुभव या ठिकाणी त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. आणि तुम्हाला काय वाटतं की रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरल्यामुळेच ही असं दिसतंय का, किंवा ही शक्य झालंय का, कशामुळे झालंय?
नाही नाही, रामा अग्रोटेकचं शेड्यूल मुळेच ही आपल्याला
पहिल्या
शक्य झालंय.
बघायला भेट.
बहाराला किती महिने लागले होते असं हिरव्यात जायला?
पहिल्या बहाराला वेळ लागला होता, पण ही पाठीमागच्या बहाराला म्हणजे गेल्या वर्षी बसपासून आपण वापरतो ना.
आणि हे बहार किती किती दिवसात? पण पहिला बहार आपण स्टार्ट केलता
तेच की, पण
हा, त्यावेळेस बी चालतंय की फास्ट चालतं चाल चाल, पण त्याच्यापेक्षा बी ह्या वर्षी लय फास्ट झालं.
रामा ॲग्रोटेकवर, त्या टायमाला किती फास्ट झालं, पण हिरव्यात जायला किती वेळा? हा, म्हणजे ह्या बहाराला फास्ट.
फास्ट झालंय.
हा,
बरं, आणि शेतकरी बंधूंना आणखी विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे की यावर्षी मे संपताना आणि जून चालू होतानाच आपल्या महाराष्ट्रावर मान्सूनचं आगमन झालं आणि मोठा पाऊस या ठिकाणी पडलेला होता, तर
झालं.
आणि हे
त्या वातावरणाचा परिणाम काय झालाय का?
काय काय जाणवला नाही ह्या डाळिंब क्षेत्राला, काय जाणवलं नाही.
पावसाचं म्हणजे सांगण्याची गोष्ट एकच आहे की पहिल्या बहाराला आपल्याला वातावरण चांगलं गावलं होतं, ह्या बहाराला सतत पाऊस,
हां,
हा,
सतत वातावरण, कारण फ्लावरिंगमध्ये असताना पूर्ण पाऊस, तरी पण बाग स्टँड आहे.
स्टँड झाली.
स्टँड झाले. आणि ज्यावेळेस हार्वेस्टिंग व्हायचं होतं तर त्यावेळेस सुद्धा शेतकरी मित्रांनो या बागेवरती म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये असेल किंवा संबंध महाराष्ट्रामध्ये असेल की यावर्षीचं तापमान हे उच्चांकी झालं होतं, म्हणजे 40, 42, 43 अंशापर्यंत टेम्परेचर गेलं होतं. तर त्याचा तर काय परिणाम तुम्हाला ह्या बागावर किंवा आपल्या फळावर झाला जाणवला होता का?
नाही, काय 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 जाणवलं काय जाणवलं.
जाणवला नव्हता. तर शेतकरी बंधूंनो, एवढंच सांगायचं तात्पर्य आहे की जर रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल तुम्ही तुमच्या बागेत वापरलं तर कुठल्याही वातावरणात, मग ते पावसाळे असेल, ते उन्हाळे असेल किंवा हिवाळी असेल, तर या वातावरणाचा कुठलाही प्रकारचा इफेक्ट आपल्या झाडांवरती, आपल्या फळांवरती, मालाच्या गुणवत्तेवरती होणार नाही, ह्याची आम्ही खात्री देतो.
किती किती महिन्यात लोड की आपण बाग हार्वेस्टिंग केली ती?
5.5 महिन्यात झाल्यापासून 10 टन निघाला, 6 लाख रुपये झाले.
5.5 महिन्यात. 5.5 महिन्यात किती टन काढला माल? 10 टन केला. किती झाले पैसे? 6 लाख रुपये झाले. आता काय अपेक्षा आहे तुमची?
आता बी जास्तच माल निघाल, एक 12, 13, 14 टनापर्यंत जाईल असा अंदाज.
जाईल. आणि रेट काय आता रेट काय, रेटची काय अपेक्षा?
गेल्या वर्षी रेट कमी होता, त्यामुळं थोडं कमी झालं, पण आता बघू.
हां, आता रेट असा विचार केला तर टोटल 2 भाराचं उत्पन्न किती महिन्याचं होतंय?
हा, एका वर्षातच होतं,
वर्षातच.
हे आहे 2 भार 400 झाडात, म्हणजे रान किती?
वर्षातच 2 बहार निघते आता,
1 एकर.
1 एकर.
1 एकरात मी म्हणतो 6 लाख डबल उत्पन्न तुम्हाला एका वर्षात. म्हणजे
शेतकरी बंधूंना सांगायचं तात्पर्य म्हणजे जर आपण एक वर्षाचाच पकडलं, यावर 12ला सुद्धा आपण जास्त काय नाही, पण 6 लाखाचं उत्पन्न आपण यातनं पकडूया
पण तुम्हाला हे पहिल्यांदा सांगितलं होतं तेव्हा,
6 जरी धरलं तरी 12 लाख रुपये वर्षात एकरच होत.
तरी 12 लाख रुपये वर्षात, म्हणजे महिन्याला आपण लाख रुपये कमवलं.
आणि ही तुम्हाला फॉर्म्युला पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला हसू आलतं.
मी तर नुसतं पहिलं बघत होतो, एक वर्ष धाडसच होत नव्हतं.
म्हणजे हे काय तर येड्यात काय असं काय तर वाटलं, असं काय तर असं कुठं होतंय काय येड्यात खाली एवढं लगेच धरायचं तुम्हाला.
आता थोडक्यात तुम्हाला म्हणजे
पहिल्या वर्षी नुसतं शेड्यूल बघत होतो मोबाईल वरती, युट्यूब वरती, पण धाडस काय होत नव्हतं. म्हणजे कुठलं तर दाखवत असतील काय तर, म्हणजे विश्वासच बसत नव्हता एक वर्ष.
बरोबर, अनुभवच नव्हता तर विश्वास कसा ठेवायचा?
हा, आणि आपलं तर एक तर वर्षाचं पीक ह्याच्यावर अवलंबून सगळं, आणि ती
हां, बरं बरं बरं.
आणि तुम्ही
जर फेल गेलं तर पुन्हा काय करायचं?
काय
काय ठरवलं होतं हे? मला पहिल्यांदा आले आले हे बाग काय काढायचं म्हणलं होतं?
हा. काढायची होती.
काढायचं म्हणलं होतं.
काढायचे.
हा, आता नाही काढायची नाही.
आता काय म्हणता? मी काय म्हणलं तुम्हाला, हे बाग तुम्हाला 10 महिन्यात 2 वेळा उत्पन्न काढून देते.
हा. होय मग. मंडळीन ही मुलगा म्हणत होता काढून टाकूया, ह्याला कोण घेत नाही, ती मालाला साईज येत नाही. पण मालाला साईज बी चांगली येते.
हम्म हम्म.
हा, माल भरपूर लागतोय, स्टँड व्हायला टेन्शन नाही कुठलं काय,
हां. हम्म. बर, आता सोलापूर व्हरायटी जी आहे तिला साईज आहे मुळातच कमी असते, बरोबर?
कमी असते. मग लोड असतो झाडावर, त्याच्यामुळे साईज कमी राहणार
तर लोड असतो, बरोबर आहे. पण बायोसृष्टीचा त्याला रिझल्ट कसा आला एकदा शेतकऱ्यांना सांगा.
नाही. बायोसृष्टी एक नंबर आहे, एक नंबर.
नंबर आहे, एक नंबर आहे. हां,
आणि समृद्धी कसं आहे सेटिंग
समृद्धी बी चांगला आहे.
चांगला आहे. म्हणजे तुम्ही
हा, तुमच्या कुठल्याच औषधाला म्हणजे तोड नाही.
तोड नाही,
तोड.
हा,
मग फक्त ही एवढं फक्त असं म्हणजे तुम्ही ही प्रोडक्ट वापरली ती म्हणून सांगताय का?
वापरले ती म्हणून सांगतोय मी.
हा, म्हणजे शेतकरी
बरं, आजपर्यंत असा कुठला फॉर्म्युला तुम्हाला कोणी सांगितलं का कुठल्या की लगेच तुम्ही हार्वेस्टिंग केलं 10 दिवसात लगेच बाग धारण असं असं काढा आणि असं
नाही नाही, कोणी कोणी सांगितलं नाही, नाही कोणीच नाही. नाही,
जर
असं उत्पन्न मिळवा?
मला सुद्धा वाटत नव्हतं, माझा सुद्धा विश्वास बसत नव्हता. गॅपच नाही बागाला, गाडीत स्टोरेज आहे का नाही, कसं राहणार तर स्टोरेज,
हां,
म्हणजे
तरी सुद्धा स्टँड झाली.
पण तुम्हाला जे सांगितलं, जे शब्द दिलता ते सक्सेस झाला.
हा हा, सक्सेस झालं.
आणि हे अजून आपण हे शूटिंग पूर्ण बघणारच आहे, त्या टायमाला मग खरा पिक्चर कळणार आहे. एकंदरीत तुम्हाला जे रामा ॲग्रोटेकचं जे मार्गदर्शन भेटतंय ते कसं भेटतंय तुम्हाला, कसं वाटतंय त्या मार्गदर्शनबद्दल?
मार्गदर्शन एक नंबरचा आहे. राहुल भानोज साहेब पहिल्यांदा आले बघायला, त्यावेळेस मी नुसती बाग धरलेली होती, म्हणजे शेणखत हे टाकलेलं होतं, डोस बेसळ डोस वगैरे काय नव्हता. मग हाय असं शेणी साहेबांनी काहीच टाकू दिलं नाही, फक्त त्यांचं शेड्यूल वापरलं आणि 8-15 दिवसाला 10 दिवसाला येऊन व्हिजिट दिली, जसं सांगतील तसं आम्ही केलं. आमचं पहिलं बी सगळं दिलं सोडून, पहिलं करत होतो रासायनिक वरती तेलकटनं बागा फुटायच्या, त्या औषध दुकानदारापुरतंच काहीतरी व्हायचं, हा, नाहीतर बाकी शिल्लक काय राहतच नव्हतं.
हातात यायचं. हम्म हम्म. राहतच नव्हतं. म्हणजे रामा ॲग्रोटेकचं ज्यावेळेसपासून तुम्ही शेड्यूल वापरा लागला त्यावेळेसपासून
हा, तेव्हापासून
म्हणजे तुम्ही
तुम्हाला
म्हणजे समाधान आहे,
म्हणजे
समाधानी आहे.
समाधान.
समाधान आहे, म्हणजे तुमच्या डोक्याची रोखरोख गेली, तुम्हाला हे
हां,
हा हा, नाही नाही,
कर आणि ते कर करायची गोष्ट राहिली नाही. म्हणजे
म्हणजे शेतकरी बंधूंनो, ह्यांच्या तोंडातनं जे शब्द आलं ते खरं आलं, तर ह्यात खोटं नाही की जे रासायनिक जर आपण आपल्या बागेमध्ये वापरलं तर फक्त ते बाजा बुजवायची औषधाचे आपण काय केलेल्या कामाचे ते, पण समाधान कुठं मिळत
हा हा,
तर
समाधान
नव्हतं तर
मागच्या वेळेसपेक्षा ह्या वेळेस मुळीला आणि बेडमध्ये काय फरक आहे?
नाही. मुळी फुल चालू आहे.
फुल चालू आहे, म्हणजे पाऊस किती झाला आता या मागच्या?
हा, पांढरं शुभ्र. पाऊस भरपूर पाऊस झाला,
भरपूर झाला.
पाणी लागले सगळं आसपास, कारण एवढा कधीच पाऊस झाला नाही एवढा पाऊस झाला, तरी पण बागेचे तुमचं बेड आणि मुळे एकदम फ्रेशमध्ये चालू आहे.
पाणी. हा, होय, हा, चांगलं आहे, फ्रेश मध्ये चालू आहे सगळं सगळं.
म्हणते बघा आता organic म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढतो वाढतो, तर रामा ॲग्रोटेकचं औषध वापरल्यानंतर किंवा शेड्यूल वापरल्यानंतर तर तसं तुम्हाला जाणवते का तुमच्या ह्याच्यात?
हा हा. नाही, जाणवतंय, जमीन सगळी भुसभुशीत वाट.
म्हणजे organic विषयी तुम्ही काय बोलचाल रामा ॲग्रोटेकच्या?
हां, म्हणजे जैविक पद्धत.
मग आता organic काढलं की लोकांना वाटतं की
जैविक न काय होतंय माहित आहे का, ही वरचं जे मला क्वालिटी पानाची फळाची जी दिसत होती ते आपलं रासायनिक ना असं काय दिसत नव्हतं.
हां हां, दिसत नव्हतं, बरोबर आहे.
हा, आणि जमीन अशी भुसभुशीत राहते.
राहते, बरोबर.
हा, पांढरी मुळी चालायला हाताने उकरलं तर पांढरी शुभ्र मुळी दिसते.
म्हणजे हातानं जरी आपण उकरलं मग दिसते. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचं जर शेड्यूल वापरलं तर आपल्याला जमिनीचा सेंद्रिय कर्ब सुद्धा वाढलेला दिसतो. त्यामध्ये फळाची क्वालिटी असेल, पानाची गुणवत्ता असेल,
म्हणजे तुम्ही जे लोकांच्या मनात जे होतं की रामा ॲग्रोटेकचं organic वापरले की काय म्हणा ऑर्गॅनिकचा रिझल्ट उशीर येतं, तर
रिझल्ट लवकर येत नाही तर उशिरा येतं, तर
नाही नाही, रासायनिक पेक्षा ह्याचा ऑर्गॅनिकचा रिझल्ट फास्ट आहे.
फास्ट आहे. तर मग ही शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतकरी बंधूची ही प्रतिक्रिया की ज्यांनी गेल्या वर्षी जानेवारीमध्ये डिसेंबरमध्ये 2023ला पहिल्यांदा रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलं, ते हार्वेस्टिंग केलं 20 मेला, मे एंडिंगला, आणि त्याच्यानंतर लगेच जूनमध्ये 10 दिवसाचा गॅप देऊन परत एकदा फिरसे इत्रेल मारून परत एकदा रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून आलेला हा आपल्या शेतकरी बंधूंचा प्लॉट आणि त्यांना आलेला अनुभव त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे.
हे
तर आणखी महाराष्ट्रातल्या जे डाळिंब उत्पादक शेतकरी आहेत त्यांना एक सर सल्ला द्यायचा असेल किंवा रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्टबद्दल जर माहिती, उत्पादनाबद्दल जर काय सांगायचं असेल तर काय सल्ला द्याल?
हा, माझा जे अनुभव आहे ते मी सांगणार की फोन हे वगैरे कोणी केला
हां, नाही पण आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सांगा काय सल्ला द्याल,
म्हणजे तुम्ही काय सल्ला द्याल की रामा ॲग्रोटेकचं मार्गदर्शन, तुम्हाला आलेला अनुभव आणि तुम्हाला आलेलं त्यांच्याकडून प्रयोग नवीन, त्याविषयी काय सांगसाल तुम्ही इतर
अनुभव
ते
शेतकऱ्यांना?
म्हणजे
बायोसमृद्धी सोडायचं, सगळे रामा अग्रोटेकचं पूर्ण शेड्यूल वापरायचं.
वापरायचं, बरोबर.
हा,
म्हणजे एक आणखी काय सल्ला द्यायचा असला तर तुमचा अनुभव तर आहेच, तुम्हाला
म्हणजे तुम्हाला शिकायला काय भेटलं?
मला भरपूर शिकाय भेटलं ह्याच्यातून.
नवीन नवीन शिकायला भेटलं.
होय.
तर शेतकरी मित्रांनो, आणखी एक गोष्ट मेन्शन करावीशी वाटते की रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी बांधावर येतात, त्यांना लागेल तेवढेच एखाद्या एक डोसची, 2 डोसची 8-10 दिवसाचं शेड्यूल देतात पहिल्यांदा. त्याच्यानंतर 15 दिवसांना ज्यावेळेस दुसरी व्हिजिट असते, 10-12 दिवसांना, 15 दिवसांना, तर त्याच्यात पाठीमागं जे काय शेतकरी बंधूंना आपण प्रोडक्ट दिलेले आहेत त्याचा रिझल्ट दाखवतात आणि पुढं काय करायचं आपल्याला काम, कुठल्या प्रकारे काम करायचं आहे त्याची औषधं त्यांना परत त्याच्यानंतर दिली जातात. आणि हे फक्त आमचा अनुभव नाही तर हे शेतकरी बंधूंचा सुद्धा अनुभव आहे.
म्हणजे तुम्हाला कसं भेटले मार्गदर्शन रामा ॲग्रोटेकचं?
नाही, मार्गदर्शन व्यवस्थित असल्यामुळेच व्यवस्थित म्हणजे समाधानकारक दिसतंय की बाबा.
कसं तुम्हाला एक 5 महिने एकदम 2-3 लाखाचे औषध दिले कसं
नाही नाही, तसं नाही, तसं नाही. एक 8-10 दिवसाचं एक 4-5 स्प्रे द्यायचं, त्याच्यानंतर ती येऊन परत म्हणजे बघून पुढचं शेड्यूल.
असं ना. पुढचं शेड्यूल देऊन जायचं बघून.
पुढचं शेड्यूल?
हा
हां, मग त्या शेड्यूल त्या दिवसाचा जी गॅप आहे त्या 8 दिवसाचा 10 दिवसाचा,
म्हणजे
हा,
त्यात
तर त्यात पण तुम्हाला पण रिझल्ट दिसत असतील की दिसलं का नाही?
दिसतोय की, दिसतोय की.
दिसलं.
हा
म्हणजे तुम्ही जे दिलेलं शेड्यूल आहे त्या शेड्यूल हो
हा, ते रेग्युलर आम्ही यूज करतो, त्याच्यामुळं काय अडचण
यूज करतो
त्यामध्ये तुम्ही समाधानी होत गेला.
येत नाही. हा हा.
होतं.
तर शेतकरी बंधूंनो की पाठीमागच्या ह्याच्यात म्हणजे पाठीमागं आपण बघितलं तर यावर्षी उन्हाळा खूप जाणवलेला आहे. तर त्या 42-43 अंश डिग्री सेल्सिअसमध्ये सुद्धा रामा ॲग्रोटेकचे शेड्यूल ज्या ज्या शेतकरी बंधूंना वापरलेलं आहे तर त्यांना 100% रिझल्ट आणि त्यांना त्या कुठल्याही प्रकारच्या मग नैसर्गिक आपत्ती असेल किंवा कुठलीही हे असेल जे काय प्रश्न होते त्यातनं त्यांना तारलेलं आहे. रामा ॲग्रोटेकचे अजून पुढं इथून पुढं सुद्धा रामा ॲग्रोटेक शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करेल. शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हसू आणायचं काम जर कोण करत असेल तर ते रामा ॲग्रोटेक आहे.
राम
रामायण
हे तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना खात्रीशीर सांगू शकताय
म्हणजे
हा
का?
खात्रीशीर म्हणजे खात्री अशी आहे की फक्त तुम्हाला रामा ॲग्रोटेकची आतापर्यंत तुम्ही आता जसं रामा ॲग्रोटेकला तुम्ही टच झाला, संपर्कात आला, तेव्हापासून तुम्ही बरेच रामा ॲग्रोटेकचं तुम्ही हे बघता, प्लॉट बघता.
खात्रीशीर सांगू शकतो. हा
प्लॉट बघता
बघतोय.
मग असा तुमचाच प्लॉट होतोय का बाकीचा होत?
नाही, सगळंच प्लॉट आहेत, चढान चढ प्लॉट आहेत,
सगळ्यांचं होतं हां, चढान चढ
चढ चढ प्लॉट. म्हणजे हे म्हणजे शेतकऱ्याचा शेतकऱ्याबद्दलचा कॉन्फिडन्स
चांगला आहे.
कॉन्फिडन्स. आणि म्हणूनच शेतकरी बंधूंनो तुम्हाला सुद्धा एक विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्ही सुद्धा आपल्या जर डाळिंब बागेमध्ये आपल्याला आमूलाग्र बदल घडवायचा असेल, आपलं उत्पन्न वाढवायचं असेल, आपल्या जमिनीची सुपीकता टिकवून ठेवायची असेल आणि आपल्या डाळिंब बागा ह्या जर भविष्य काळामध्ये टिकवायच्या असतील तर अवश्य रामा ॲग्रोटेकशी संपर्क साधा आणि आपलं उत्पन्न वाढवा. धन्यवाद.
आणि एकाच गोष्टीवर भरोसा ठेवून उत्पन्न वाढ.
हां, तर शेतकरी मित्रांनो आतापर्यंत रामा ॲग्रोटेकचं संपूर्ण शेड्यूल हे आपल्या या शेतकरी बंधूंनी वापरलेलं आहे. तर याच्यानंतरचं जे काय पुढचं शेड्यूल लागणार आहे तर ते आपण आज या ठिकाणी आपण आपल्या शेतकरी बंधूंना देतोय आणि तेच आपण परत पुढं 3.5-4 महिन्यापर्यंत कंटिन्यू करतोय. हे रामा ॲग्रोटेकचं दर्जेदार असं प्रोडक्ट बायोसृष्टी यातून
कशासाठी दादा आता हे प्रोडक्ट दिलेलं?
ते माल फुगवायसाठी
माफ
माल फुगवायचं म्हणजे इथून पुढं आपल्याला फक्त काय करायचं आहे तर माल फुगवायला आणि शायनिंग चमक.
चकाकी, हा शायनिंग समज.
तर अशा पद्धतीने आपण आता इथून पुढचा डोस बायोसृष्टी यांना दिलेला आहे. तर यानंतरचे आपण बघणार आहे हार्वेस्टिंगच्या टायमाला पुढच्या पुढं. तर पुढील भागात आपण बघू, भेटू.
ह्याच्या भेटूया. ठीक आहे, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.